मी तिथं आसनावर उतरले आणि तिथून एकटीला म्हणलं 200 म्हणून लागलं होतं.
हम्म.
मी म्हणले आता मग नाहीतर मग तरोडे नाकापर्यंत जा, तिथून भेटतात ऑटो म्हणले एक भैया. तिथपर्यंत 20 आणि तिथून 50 रुपये.
आम्हाला दोघं होतो, 80 घेतो तिथून, तिथून 80 तर 60 घेतो. आणि आमच्या गावावरून नरसीवरून नांदेडला 60 तिकीट.
पैसेच खर्च करायचं काम आहे. नरशीवरून नांदेड 60 रुपये.
नांदेड 60.
ते तेवढंच त्याच्यावरच पडले तिथून एवढ्यातच.
हो. आपण आहेत नसल्यामुळे द्यावं लागलं ना.
हो, नाही तर काय मग. सर्व TET देण्यासाठी किती बापरे, शिक्षक लोक सगळे जमलेत. पूर्ण नांदेडच्या बाहेरच कॉलेज आहे, Wellington international school, CBSE.
Pen देतील की मध्ये पॅड पण.
पॅड वगैरे काय लागत नाही, पॅडची गरजच नाही, ती डेस्कवरच असते ना. पेन आणली असेल ना?
हो, आणली.
TETचा पेपर देण्यासाठी
मी फॉर्म भरले आणले सोबत.
आलेले आहोत मी. हां.
फॉर्म भरले सोबत फॉर्म.
हां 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 फॉर्मची वगैरे गरज नाही, फक्त आपल्याला ते हॉल तिकीटच.
गरज नाही. सोबत.
कॉलेज भेटते का नाही की वाटत होतं. एक एक वेळेस एकदा आले नाही इकडे एवढ्या लांब नंबर.
माझे एकदा असंच आलं होतं, ते कोणतरी कॉलेज होतं नांदेडच्या बाहेरच होतं.
हां. माझं तर एक वेळेस इथं येऊन 10च मिनिटासाठी रिटर्न जावं लागलं मला. 10 मिनिटासाठी पेपर मिस झाला, घेतलंच नाही मध्ये, 10च मिनिट लेट.
खरं नाही. हम्म.
लय तेव्हापासून TET देऊच वाटना गेली, लय राग आला होता. सिटेटला देत राहिले, हां परत गेली ना बाई.
मग परत जावं लागलं.
मग सिटेट दिली, सिटेट निघाली. पण आता म्हणलं जाऊ दे, TET पण देऊन ठेवा.
तुमचं अपंगच प्रमाणपत्र असेल ना?
हो, सर्व आहे. आणि याचं प्रमाणपत्र आहे सर्व.
कमी मार्क पाहिजे ना?
कमी म्हणजे काही नाही, कमी नाही.
नाही.
म्हणजे STमधून धरतात ना मला, STमधून 83 पाहिजेत आता मला. तुम्ही?
नाही, ओपन.
ओपन का? ओपन 90. सिटेटला पण तसंच आहे. सिटेटला 90 आहेत माझे.
90ला पास आहेत नाही?
सिटेट ओपनमधूनच आहे माझी. दोन्ही पेपर निघाले सिटेटचे. TETच निघणार गेली तर थोडं TETच हार्ड वाटायली <laughs> महाराष्ट्रात आपली.
शिक्षकाला लागू कशामुळे? त्याला तर पगार आहे, सगळं आहे.
सर्व आहे बरं.
आता मग जे पास जरी होऊ लागले शिक्षक तर कसं करायचं ते?
कसं अवघड आहे की मग.
नाही म्हणजे त्यांचं जॉब ठेवेल की काढून टाकेल?
मला तर लागेलच ना, कारण त्यांच्या वेळेस नव्हतीच ना एक्झाम ही.
काहीतरी कोर्ट निर्णय लावा लागेल.
हां, ज्यांच्या वेळेस होती त्यांचं वेगळं आहे.
फीस भरले त्यांना सुद्धा लागायला.
हां हां हां, सर्वालाच, सर्व शिक्षकांना TET लागू केली. फक्त 5 वर्ष ज्याचं रिटायरमेंट राहिलं त्यांच्यासाठीच नाही, बाकी सर्वांना TET. अरे देवा, अवघड आहे. काय पण निर्णय करायला शासन. ज्यांच्या वेळेस TET नव्हती त्यांच्यासाठी नसायला पाहिजे होतं TET.
6ला निघाले घरून.
तुम्ही? मी 7:30ला.
मला नरसीला यावं लागते. आमचं गाव तोरणा, बिलोलीचं, मग तोरणाहून नरसीला यावं लागते.
असं का? बिलोलीमधले तोरणा, बिलोली, देगलूर ते जवळजवळच आहेत काय?
नाही.
लांब आहे.
संडे को हॉलिडे नहीं रह रहा रे. संडे को हॉलिडे नहीं रह रहा रे. वो वर्कआउट पेपर ड्यूटी
ST मध्ये नरसी ते नांदेड ST एवढे शिक्षक पेपरच होती पूर्ण.
सगळं पूर्ण हो. आमच्या पण इकडं पूर्ण पेपरवालेच, शिक्षक शिक्षिका सगळे पेपरवालेच होते.
नहीं, मैं कल मैसेज डाला था. इधर का बोलता बोला था.
Wellington International School.
कौन दे रहे पेपर? कौन दे रहे पेपर?
हम सब दे रहे.
टीचर है क्या?
नाही. तुम्ही आहात का आता द्यायला पहिली वेळ?
नहीं. कहाँ के?
भोकर. आप?
हम बस में.
हे अगोदर दिलेले आहे का? कितीला दिले?
अगोदरचे आहे वाटतं.
दुसऱ्यांचे.
असं का?
कितीला दिलेले?
हं?
2000 कितीला दिलेले?
मागच्या वर्षी.
हम्म.
2024चे आहे का?
हम्म.
83.
आज पास आहे वाटतं.
दिली का आधी दिली तुम्ही आधी?
पास आहे का? मी दिली पण नाही पास नाही, 70 आली माझी. <laughs> हम्म.
अच्छा. हे पास आहे, EWS मध्ये पास आहे.
हो का?
83 पडले होते.
हां हां.
फक्त टीएट लागले पण लागले का?
हं? नाही नाही, अजून नाही लागले. लागतील.
लागतील आता. टेट दिली असेल ना मागची?
हां, दिली ना.
आणि किती आहेत की?
त्यामध्ये कमी पडले त्यांना.
हो का?
दोन्हीमध्ये पास झाले तर लागते.
हम्म. ह्याच्यामध्ये झाले की टेट मग मार्कानुसार असते. आता टेटची ती टेट असते ना, त्याचं मेरिट असते समजा, ह्याच्यासारखं सरळ सेवेसारखं तयारी.
तयारी कशी केली तुम्ही?
दहावी 12वीच्या मार्कानुसार समजा.
तसं नाही, ते सरळ सेवेसारखं असते टेटचं. मग आता ज्याला जेवढे जास्त पडले, जशी जागा आहे त्यानुसार.
कॅटेगरी.
टेटवरून हे आता हे आपल्याला फिक्सच असते एवढ्या मार्काला.
हे किती 80 पडले का?
83.
83, 82, 83, 83.
83 आहेत. हं? इथं काय जिल्हा क्रमांक आहे काय की?
तुमचं का ओपनमध्ये आहो ना तुम्ही?
हा, नाही, कॅटेगरी
हां, ओपनमध्येच आहे.
नाही.
हं.
OBC.
तुमचं OBC मध्ये का?